ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकतो की कराड शहरामध्ये संपूर्ण रस्त्यावरचे जे फुटपाथ आहे त्या फुटपाथवर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. हातगाडे लागलेले आहेत. हा कराड सिटीमधला मुख्य चौक आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी एस टी स्टँड आपल्याला समोर दिसतंय आणि या एस टी स्टँडच्या बाजूला असणाऱ्या फुटपाथवर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण करून ती दुकाने, स्टॉल असे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतुकीचा खेळखंडोबा नेहमीच होत असतो. लोक आपल्याला दिसू दिसून येत आहेत की अशा पद्धतीने रस्त्यावर चालत आहेत, महिला आहेत आणि हे पूर्णपणे फुटपाथ जे आहेत ते चालण्यासाठी ठेवलेलेच नाहीत. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं हे संपूर्ण गाड्या अशा फुटपाथवर लावलेल्या आहेत. तर याकडं पालिका प्रशासन असेल, वाहतूक विभाग असेल, तो पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे आणि हे तातडीनं यांच्यावर कडक अशी कारवाई मागील काही चार पाच वर्षापूर्वी झाली होती आणि सर्व अतिक्रमण हटवण्यात आले होते. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं पूर्णपणे फुटपाथ हे अतिक्रमण करून अनधिकृत स्टॉल्स अशा पद्धतीनं या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो. तर यावर तातडीनं प्रशासनानं कारवाई करावी. नगर परिषद यांनी या ठिकाणी तातडीनं या सर्व अवैध हातगाडी असतील, स्टॉल्स असतील, यावर तातडीनं कारवाई करून हे फुटपाथ सर्वसामान्यांना चालण्यासाठी मोकळे करावेत.
नमस्कार, मी चंद्रकांत पवार, शिवराष्ट्र युवक संघटनेचा अध्यक्ष. तसेच मा माझ्याबरोबर माझे संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष विजय गायकवाड साहेब आणि आमची टीम आज कराड शहरामध्ये आणि मलकापूर शहरामध्ये अवैध अनेक प्रकारचे व्यवसाय चालू आहेत रस्त्यावरती. त्यामध्ये कराड नगरपालिका असेल, नगरपालिकेचे सी ओ किंवा अतिक्रमण विभाग, मलकापूरचे सी ओ, मलकापूरचा अतिक्रमण विभाग पूर्णपणे निष्क्रिय ठरलेला आहे. आज बघायला गेलं कोणताही रस्ता या सैदापूर कॅनॉलपासून कराड हद्दीत येणारा कोल्हापूर नाक्यापर्यंतचे जे सर्व रस्ते आहेत त्या दोन्ही बाजूला व्यावसायिकांनी अनेक व्यावसायिकांनी आपले दुकान थाटलेले आहे. त्याचबरोबर रस्त्या रस्त्यामध्ये गाड्या कशाही पार्किंग केल्या जात आहे. अनेक व्यावसायिकांच्या स गाड्यांच्या समोर गाड्या कशाही पार्किंग केल्या जात आहे. यासाठी लवकरात लवकर शिवरा शिवराष्ट्र युवक संघटना आंदोलन करणार आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी ही आमची प्रशासनाला विनंती आहे.